श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता नऊ तारखेला आहे गुढीपाडवा. या रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन वर्ष सुरू होत आहे. नवीन वर्षाचा पहिला सण आहे. तर आपण सर्वांनीच ऐकलं असेल की या दिवशी आणि बघितलं सुद्धा असेल की गुढीपाडव्याच्या दिवशी सोनं खरेदी खूप लोक करतात. जमेल तसं आता सोन्याचे भाव सगळ्यांना माहिती आहे की सोनं खूप महाग झालं आहे. तरी पण तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमलं तर एक ग्राम दीड ग्राम सोनं घ्यायचा प्रयत्न करा, कारण गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. आणि असं म्हटलं जातं की अशा शुभ मुहूर्तांवर ते जर आपण काही सोनं घेतलं तर ती गोष्ट आपल्याला मोडण्याची कधीच वेळ येत नाही, त्यामध्ये वाढ होत असते. म्हणून हे सोनं जे आहे ते खरेदी करत असतात, त्यामागचं हे कारण असतं. तर त्यामुळेच तुम्हाला तुमच्या यथाशक्ती जे जमेल तेवढं तुम्हाला एक ग्राम दीड ग्राम सोनं जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. तर ह्या नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाचा पहिला सण आहे. नवीन वर्षाचा पहिला सण घेऊन येत आहे आपल्यासाठी भरपूर सारा आनंद, भरपूर साऱ्या आपल्या आयुष्यामध्ये बदल आणि भरपूर साऱ्या गोष्टी घडून येणार आहेत. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ते आपल्याला घरी एक वस्तू आणायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील, माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहील आणि लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर वास करेल. तर यासाठीच व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, ह्या ज्या काही वस्तू आहेत ते तुम्ही गुढीपाडव्याच्या आधी घरी आणल्या तर अतिशय उत्तम, किंवा त्या दिवशी आणल्या तरी सुद्धा चालेल. तुमच्याकडे जर नसतील तर आवर्जून तुम्हाला या दिवशी सुंदर मुहूर्तावर ते त्या ज्या काही वस्तू आहेत ते आणायचे आहे. सगळ्यात पहिली वस्तू जी आहे ते तुम्हाला तांब्याचा कलश आणायचा आहे. तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी हा जो कलश आहे तो लागणारच आहे. बऱ्याच घरांमध्ये एकच तांब्या असतो, जो देवघरात आपण कलश म्हणून ठेवत असतो आणि गुढीवर आपण स्टीलचा तांब्या लावतात. तर कधीच असं करू नका. एक सुंदर असा तांब्याचा तांब्या, फार महाग नाही असा तुम्हाला एक छोटासा तांब्या घेऊन यायचा आहे. तो खास तुम्हाला गुढीसाठी घेऊन यायचा आहे. सुंदर तो आणल्यानंतर स्वच्छ करून त्यावर स्वस्तिक काढून, रेषा काढून, बिंदू काढून, हळद कुंकू अक्षदा असं लावा आणि गुढीवर व्यवस्थितपणे गुढीवर लावा. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कलश, आणि तोच तुम्हाला आणून जर तुमच्या घरामध्ये कलशाची गुढीपाडव्यापासून तुम्ही स्थापना केली तर अतिशय उत्तम. अशा प्रकारे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे तुम्हाला आणायची आहे ते म्हणजे तांब्याचा कलश. चुकूनही तुम्हाला गुढीला स्टीलचा तांब्याही कधी लावू नका, ते योग्य नसते. यानंतर आता पुढची गोष्ट म्हणजेच तुम्हाला आणायची आहे स्वामींची मूर्ती किंवा फोटो. बरेच जणांना प्रश्न असतो की मूर्ती किंवा फोटो कधी आणायचा, तर गुढीपाडवा हा शुभ मुहूर्त असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आहे प्रकट दिन. तर त्या दिवशी तुम्ही स्थापना करू शकतात, प्राण प्रतिष्ठा करू शकतात, अभिषेक करून स्वामींची मूर्ती आपल्या घरामध्ये स्थापित करू शकतात.
हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. स्वामींच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक कशा प्रकारे करायचा आहे हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसेल तर या दोन दिवसासारखे उत्तम दिवस दुसरे नाही. एक तर प्रकट दिन नाही तर गुढीपाडवा, दोन्ही दिवशी तुम्ही आणली आणि त्याची प्राणप्रतिष्ठा केली तर अतिउत्तम. यानंतर पुढची गोष्ट आहे श्रीयंत्र. श्रीयंत्रामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. श्रीयंत्र हे काळोकाळपासून चालून आलेली प्रचित अशी गोष्ट आहे ज्यामुळे घरातली लक्ष्मी स्थिर होत असते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. रोज जर आपण श्रीयंत्राच्या टोकावर कुंकू वाहिले, रोज त्याचं तीर्थ जर घरामध्ये शिंपडलं तर अतिशय चांगलं असतं. आणि असं काही नाही की घरात श्रीयंत्र आहे म्हणून आपल्याला खूप मोठे काही नियम आहेत. रोजच्या देवपूजाप्रमाणेच त्याची आंघोळ घालून व्यवस्थित लाल कपड्यावर तुम्हाला श्रीयंत्र ठेवायचं असतं. फक्त रोज त्याच्या अग्रभागावर ते तुम्हाला कुंकू व्हायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही श्रीयंत्र सुद्धा या दिवशी आणून स्थापित करू शकतात. यानंतर आता पुढची गोष्ट आहे कुबेर यंत्र. ज्यांना आरोग्याचा त्रास आहे, ज्यांच्या घरात सतत आजार आहे, त्यांनी महामृत्युंजय यंत्र आवर्जून आणून त्याची स्थापना करायची आहे. महामृत्युंजय यंत्र म्हणजेच रुद्रयंत्र. यामुळे घरातील आजार पण नाहीसे होतात. याच्यावर जर रोज तुम्ही अभिषेक घातला, महामृत्युंजय मंत्र म्हणून रोज अभिषेक कराल आणि हे पाणी जर आजारी व्यक्तींना द्याल तर बघता बघता महिन्याभरातच तुमच्या घरातले आजार संपून तुमचे संपूर्ण कुटुंब आरोग्यदायी व निरोगी व्हायला मदत होईल. तर पुढची गोष्ट आहे कमळगठ्ठ्याची माळ. कमळगठ्ठ्याची माळ सर्वांच्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे. हे माळ आणून तुम्हाला श्रीयंत्रावर ते ठेवायचे आहे किंवा मग तिजोरीत ठेवलं तरी सुद्धा चालेल. हे ठेवल्यामुळे घरामध्ये अनेक फायदे होऊ लागतात. आणि प्रत्येक शुक्रवारी जर कमळगठ्ठ्याच्या माळेवर तुम्ही कमलात्मक मंत्र म्हटला तर तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी लक्ष्मी स्थिर राहते. हे कमळाच्या फुलामध्ये जे बी असतं त्यापासनं बनवलेली ही माळ असते. तर आवर्जून तुम्हाला कमळगठ्ठ्याची माळ सुद्धा घेऊन यायची आहे आणि श्रीयंत्रावरती ठेवायची आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला या माळेवर मंत्र सुद्धा जप करायचा आहे. पुढची गोष्ट आहे चांदीचा शिक्का, तो सुद्धा तुम्ही आणू शकता. त्यानंतर गजलक्ष्मी सुद्धा तुम्ही घेऊन त्याची स्थापना तुमच्या घरामध्ये करू शकतात. दोन गजलक्ष्मी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापित करायचे आहे. गजलक्ष्मी स्थापित केल्यामुळे या हत्ती जे आहेत ते अतिशय बलवान प्राणी आहे आणि त्यामुळे कुठलं पण संकट आलं तरी आपण हत्तीप्रमाणे खंबीरपणे उभे राहून त्या संकटांचा सामना करतो. म्हणून हे जे काही हत्ती आहे ते आपल्या देवघरात स्थापित करायचे आहे की जेणेकरून जे आपले संकट आहे, हे जे बलवान प्राणी आहे तो आपल्यापर्यंत येऊ देत नाही आणि आले तरी हत्तीसारखी बलवान ताकद आपल्याला येत असते आणि आपण त्या संकटांपासून बाहेर पडतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते अगदी छोट्या छोट्या आहेत, ते तुम्ही आणू शकतात.
आधीपासून जर तुमच्याकडे असतील तर परत घ्यायची गरज नाही, पण नसतील तर आवर्जून तुम्हाला नक्कीच घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे सर्व गोष्टींमधनं जमल्या तर सर्व घ्या, एक जमली तर एक घ्या, पण तुम्हाला आवर्जून यामधनं काहीतरी एक तरी वस्तू आवर्जून आणायची आहे. पाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. शक्य असेल ते वस्तू तुम्ही तुमच्या घरी आणा आणि या शुभ दिवशी तुम्ही त्याची स्थापना तुमच्या घरामध्ये करा. अतिशय महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.